हुरडा म्हणजे काय? हुरडा म्हणजे आपलं कोवळं ज्वारी, ज्वारी जी असते तिची जेव्हा कोवळी असते ना.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि सर्वप्रथम तर अ, नवीन वर्षाचा आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. अ, तुमचं हे वर्ष खूप आनंदात आणि स- सुखात जावो अशी माझी अ, प्रार्थना आहे. आणि थंबनेल बघून तुम्हाला कळालं असेल मी कुठे आलो आहे. तर अ, मी आलो आहे मुलुंड पश्चिमला. आणि मुलुंड पश्चिमला काय आहे, तर मुलुंड पश्चिमला आहे ते sugi Mahotsav. तर हे सुगी महोत्सवला आपण अ, आज भेट देणार आहोत. अ, हे मुलुंड पश्चिमला आहे आणि अ, हे महाराष्ट्र महाराष्ट्र सेवा संघ महाराष्ट्र सेवा संघ इथे आहे. तर आपण आता पुढे ब्लॉग पूर्ण बघावा. अ, कुणाल विजयकर जे यूट्यूब चॅनलवर अ, दिसतात आपल्याला खाताना, तर त्यांचं इथे आज हे आहे, गप्पा असणार आहे. आणि बारा जानेवारीला इथे सायली राजाध्यक्ष हे पण येणार आहे. इथे लिहिलेलं आहे तळ मजरा, मग पहिला मजला काय आहे परिसंवाद, आणि तिसरा मजला काय आहे सुगी खाद्य जत्रा शॉपिंग फेस्टिवल. अकरा व बारा जानेवारी हे दोन दिवस sugi Mahotsav आहे. सो चला आता आपण वर जाऊया.
उत्कृष्ट आहे. भरपूर प्रकाश आहे. मी ज्या लोकांच्या घरी खाल्लेलं आहे त्यांच्या घरचं साबुदाणा मच कारण मी सांगत होतो की जी क्विझिन जी असते ना, it is a living and breathing organism. हाच प्रश्न ऑथेंटिक आपण बोलतो. आता तू मला सांग, तुझ्या घरी, कारण तिकडे पण जाऊन थोडा हात मारले पाहिजे, तिकडे जाऊन हात मारले पाहिजे, मग घरी होती घरी.
मिलेट म्युझली आहे, मिलेट म्युझली. ओके. त्याच्यामध्ये रोल ओट्स आणि नाचणीचे फ्लेक्स आणि ड्रायफ्रुट्स आणि साखर.
आहे, हनीपासून बनलेलं. आणि हे सीड्स पण आहेत, नट्स आहेत, सीड्स आहेत, फ्रुट्स आहेत.
हे खायचं असतं काय?
हो, हे ब्रेकफास्टसाठी तुम्ही दुधात घालून पण खाऊ शकता, दह्यात घालून, किंवा असंच आफ्टर फूड क्रेविंग होती ना आपल्याला, गोड खावंसं वाटतं जेव्हा हेल्दी काहीतरी खायचं असतं, तेव्हा तुम्ही मंचिंगसाठी हे खाऊ शकता.
आणि हे काय आहे?
हा क्रिसमस फ्रूट केक आहे.
अच्छा.
हा हा बनाना हे तुम्ही घेता ना? हे वन फिफ्टीला.
चल, आपण अजून फिरून येऊया. मला हुरडा पाहिजे.
काय घेतलंय दाखव. हुरडा. हे काय लिहिलंय?
हुरडा थालीपीठ.
थालीपीठ.
फिफ्टी नाईन दिले.
घ्यायचं आहे ना? ठीक. बोला मॅडम, काय हवं? एक थालीपीठ किती? तीन थालीपीठं. एक मिनटं दाखवतो. हे आहे हुरडा भेळ आहे, हुरडा चटणी आहे. पूर्ण भेळ बनवून वेगळी येते मॅडम सगळं.
मला एक हुरडा भेळ.
हुरडा थालीपीठ, हुरडा थालीपीठ.
झालं का मॅडम? ठीक आहे.
पन्नास रुपये द्या, पटके देना फक्त.
भेळ तिथे भेटणार मॅडम, सर्व तिथेच आहे. इथे फक्त बिल बनत आहे. तिकडे पुढे लस्सी आपल्याकडे मलाई लस्सी, मँगो लस्सी, स्ट्रॉबेरी आहे.
विचार, हुरडा थालीपीठ म्हणजे काय?
मलाई लस्सी, मलाई लस्सी.
अ, काका, हुरडा थालीपीठ काय असतंय?
Twenty five, twenty five madam.
सांगितलं ना?
अ, काकी, हुरडा थालीपीठ काय असतंय?
तो हुरडा थालीपीठामध्ये आपण थालीपीठ भाजणी जी असते ती थालीपीठ भाजणी आणि कोवळं हुरडा तो आपण त्याच्यात मिक्स करतो.
हुरडा म्हणजे काय?
हुरडा म्हणजे आपलं कोवळं ज्वारी, ज्वारी जी असते ती जेव्हा कोवळी असते ना, त्याला हुरडा म्हणतो. तर ती जनरली अशी रोस्ट करून खातात आणि किंवा मग थालीपीठ किंवा भजी बनवून वगैरे खातात.
आणि तुमचं नाव?
Gauri Raje.
Thank you.
Thank you.
काकी, कसं वाटलं?
परत घेऊ.
तूर डाळ, चणा डाळ, उडीद डाळ, मूग डाळ, उडीद डाळ, चिलका, चवळी, पडवे वाल.
मावळ इंद्रायणी.
काय काय घेतलंय?
हा म्हणतो मला कसा दाखव, मला शिकवायचा कसा मला सांग.
मीच बघतो.
नाही शिकव.
हे इथून निघालंय वाटतं. हे इथून निघालंय. ओली हळद ही अशी मुळं सकट काढलेली आहे. ही बघा इथे, हे फक्त शो साठी आहे. आणि इथे तुमचे पॅकेट आहे.
हे घेऊन ना तेव्हा तिला झाडं लावले.
मुंबईकडून जेव्हा पंढरपूरकडे येतात तेव्हा करकंब नावाचं एक गाव लागतं तुम्हाला. त्या करकंब गावात या बाजारपेठेचा उगम झालेला आहे. आठवडी बाजार झाल्यानंतर संध्याकाळी सगळे व्यापारी बसलेले विक्रेते घरी जाताना ती बाई काय काय उरलेलं असतं ते बऱ्यापैकी घेऊन जाते. तो तिचा इकॉनॉमिक प्रश्न असतो का की मी ह्याच्यात काय भरपूर लोकांना घरात खायला घालू शकेल. मग त्या ह्या छोट्या छोट्या सगळ्या डाळीच्या चुंड्या त्या आपली घरी घेऊन जाते, कारण की दिवसभर विकायला विकले बसलेली असते तिथे बाजारात. मग घरी गेल्यानंतर ही पौष्टिक आमटी ती सगळ्यांना करून घालते. मग एका आमटीत तिचं सगळं घर आनंदाने जेवतं. भाकरी किंवा भात मीडियम गोष्टी असतात त्याच्यात त्या आमटीत. मग तिला भाजी करावी लागत नाही, तिला चटणी करावी लागत नाही, तिला कोशिंबीर सुद्धा करावी लागत नाही. एका आमटीत परिपूर्ण जेवण ती सगळ्यांना देते. मग हे सगळ्यांच्या हळूहळू लक्षात आल्यानंतर हा वारकरी संप्रदाय जेव्हा तिथून येतो तर हे करकंब गावातले लोक त्या प्रत्येकाला ही बाजार आमटी, भाकरी आणि भात हा असा मेनू दिला जातो तिथे. आणि तेव्हापासून ती हळूहळू प्रसिद्ध झाली. आणि या प्रसिद्धी प्रसिद्ध झाल्यानंतर मी पण त्याच्यात इन्ग्रेडियंट बघितलं तर काय नाही आहे असं. तुम्ही किती वेळा मटकीची उसळ खाता आणि मटकीची डाळ किती वेळा वापरता, तर ह्याच्यातला मेन इन्ग्रेडियंट आहे तो मटकीची डाळ. आणि मग त्याच्या खालोखाल तीन चार डाळी येतात. मग कच्चा मसाला येतो, आमचा खास पंढरपूर सोलापूरकडला काळा मसाला येतो आणि भरपूर पाणी घालून ही आमटी उकळवली जाते. आणि मग त्याच्याबरोबर भाकरी किंवा भात हा मेनू असतो. आता त्याला एवढी प्रसिद्धी मिळाली की तुम्ही येत असताना सगळीकडे बाजार आमटीचे बोर्ड दिसतील. भाकरी आणि बाजार आमटी हा फेमस मेनू झाला. त्यामुळे तो तुमच्यापर्यंत आणण्यासाठी आणि खरोखरी छान आहे, करायला सोपा आहे, हातात आहेत त्या सामुग्री.
वा.
मी यांच्याबरोबर आहे.
खडबडीत करायचं आहे, मिक्सरमध्ये गुळगुळीत करायचं नाही. हॅलो, हा असं ओके. सवय नाही आहे या गोष्टींची. तर लसूण खडबडीत खलबत्त्यात करा किंवा कशातही करा, पण तो गुळगुळीत करू नका. तेलाची फोडणी करायची, पण तेलात बाकी सगळे फोडणीचे जिन्नस घालायचे नाहीये. हिंग, हळद, मिरची फोडणीला घालायची, लगेच ठेचलेला लसूण घालायचा त्याच्यात आणि मग एक वाफ आणायची. बोटाने चेपून बघायची मिरची मऊ झाली का, इनफ, बस.
मोहरी, जिरं असते.
काही काही काहीही गोष्टी याला लागत नाही. आणि मग ती मिरची आणि लसूण परतून झाल्यानंतर त्याच्यात आपण मीठ घालणार आहोत, थोडंसं पाणी घालायचं आहे आणि मग डाळीचं कूट घालायचं आहे. आता पटकन दोन मिनिटात तयार होणारा मिरचू आहे, पण तो बराच वेळ आपल्या जिभेवर रेंगाळतो अशी त्याची चव आहे.
आता मला भूक लागली. अं, म्हणजे हा भुरका आणि ठेचा ह्याच्यामधला प्रकार आहे.
कझिनमधले असतील ते सगळे बहुतेक. नंतर आमच्याकडे केला जाणारा घोलाण प्रकार आहे. तुम्ही कधी ऐकलाय का घोलाण?
बोला.
अं, म्हणजे
पचणी, कोशिंबीर या प्रांतातला आहे तो. कांद्याची कोळी पात आता या सीझनला भरपूर असते, तर त्याचा पुढचा कांदा सोलून बाजूला ठेवायचा. पात अतिशय बारीक चिरायची. चिरलेल्या पातीत भरपूर लिंबू, थोडीशी साखर, लाल तिखट, मीठ आणि दाण्याचा.
अं, तुम्हाला एक सांगू का, आपण आता अं, हे इकडे नाही करत आहोत. तुम्हाला तुम्हाला जे तुम्हाला जे इन्ग्रेडियंट्स बघायचे आहेत, तुम्हाला त्याचं टेक्स्चर जेव्हा शुभांगी समजावतीये तेव्हा इथे जर यायचं असेल तर you can participate आणि तुम्ही हे बघू पण शकता. त्यामुळे ती जे सांगेल ते तुम्हाला बघता येईल.
बोला ना, बोला ना.
घोळाण्याला घोळाण्याला काही गॅस वगैरेची गरज लागते का?
अजिबात गॅसही लागत नाही, मसालेही लागत नाहीत, काहीच लागत नाही गोलाण्याला. फक्त चिरायचा बारीक, लिंबू, मीठ, किंचित साखर, लाल तिखट, कच्चं तेल, चण्याचं कूट, इनफ. तुम्हाला बघायचं आहे कोणाला इथे ते कसं केलंय ते?
ए, मला ते सांग ना बोलणं.
नाही, आम्ही सगळ्यांना डिश देणारच आहे आता.
काय मी मिस केलं
हा, ते
एका भांड्यामध्ये आणि त्याचं टेक्स्चर जे थोडं मॉइश्चर त्याच्यामध्ये जमा होतं आणि
आणि तो मनात पण बरेच दिवस घोळत राहतो, सीझन होईपर्यंत वारंवार केला जातो आपल्याकडनं.
भात आणि दाण्याचा कोण आहे?
आणि कच्चं तेल थोडं घालतो.
आता हा जो मला सांग, बाजार आमटीला एवढा मस्तपैकी तेलाचा तवंग आहे.
तर तो तो जो तवंग आहे तो आमचा खास काळ्या मसाल्याचा तवंग आहे. तर आता मी तुम्हाला सगळ्यांना जो कागद दिलेला आहे त्याच्यात तुम्ही ते इन्ग्रेडियंट पाहिलेलेच आहात सगळ्यांनी. तर इथे येऊन ते बघाल का तुम्ही काय केलंय मी ते?
हो वाटतं.
त्याचं प्रमाण अतिशय कमी आहे. हा जो मसाला आहे त्याचा प्रमाण जास्त आहे. त्याच्यात तिळाचं कूट, कूट आहे, सुखं खोबरं, आमचा हा खास काळा मसाला पंढरपूर भाजायचं आणि ते घालायचं वाटून त्याच्यात, आणि थोडा गरम मसाला आणि थोडीशी धने जिऱ्याची पूड. हा, तर त्याबद्दल चिंच आणि हिरवी मिरची मध्ये वाटून घ्यायचं,
बा तू घेणारच ना?
तुझ्या बाजूला.
फोडणी करायची. फोडणी गार झाल्यानंतर ही होत नाही. हा मिरचू आहे.
ज्यांना भात मिळालाय पण मिरचू मिळालेलं नाही त्यांनी प्लीज या.
प्लीज मला सांगा आवडलंय का तुम्हाला ते? हा, नक्की.
ही चटणी काय आहे आता? चिंच, कोथिंबीर, फिकी मिरची. हा.
मित्रांनो, आता हे काय आहे मम्मा?
हे आहे घोळाणा.
घोळाना.
हा, हे आहे मिरची.
हे काय? हे आहे मिरची,
हे आहे बाजार आमटी
बाजार आमटी,
आणि ही भाकरी.
भाकरी आणि हे
हे खास पंढरपुरी पदार्थ आहे
हे काय आहे? हे चटणी.
आणि ही चटणी चिंच आहे ह्याच्यामध्ये.
कसली चटणी? चिंच चटणी.
आणि
इथे प्लास्टिक नाही टाकलंय टेबलावर, त्यामुळे खराब होऊ शकेल ती चादर.
हे बघ,
साखर आणि कच्चं तेल.
पेमेंट कुठे करायचं? पेमेंट कुठे करायचं?
त्या मॅडमना विचारता.
किती करायचं आणि कुठे करायचं?
सगळ्यांना दिलं हे?
हो, आम्हाला पण द्या ना ते.
ही केलेलं
आहे
रेसिपीचं हा प्रिंटआउट.
चमचा आहे का?
अ, ते संपलं आहे ॲक्च्युली. तुम्ही प्रे फोटो काढून घेऊ शकता.
एक चमचा आहे.
जास्त दिलं.
कट नाही, बाकी काय नाही ना? हिंग फोडणी वगैरे दिली आहे.
हा, बस.
ते तुम्ही होता का सेशनला हजर?
मी उशिरा.
अच्छा अच्छा, नाही नाही, मी शुभांगीने शिकवलं, मी नाही शिकवलं.
मस्त आहे.
किंवा मुंबई गोळवणी टाक.
आहे आता माझी मुंबई स्वयंपाकघरामध्ये.
नाही, मी टाकणार.
बरं, मी सांगते आई, कांद्याची पात बारीक चिरायची.
नको मला तुम्ही थोडंसं पण मी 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 ढोय.
बघितलंस? मी पण नाही. तुमच्याकडे आम्ही दोघी
आम्ही दोघी ढोय. आम्ही दोघी ढोय.
ते लिंबाचं काय म्हणतो, चिंचेचं बारीक करायचं सगळं, मिक्सरमधून फिरवायचं, जिरं घालायचं, मीठ पण घालायचं.
हा.
ती कडकडीत मोहरी कर नेहमीची तेलाची.
मी होते ना, मी दोन दहाला
फोडणी तयार झाली की ह्याच्यावरती चटणी घालायची, मिक्स करून ठेवायची.
मी इथे पूर्ण वेळ
आठ दिवस इनफ. चकल्यापासून पोळी भाकरीपर्यंत सगळीकडे.
आम्हाला त्याचं काही मिळणार
काय म्हणतो?
बर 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 बर, ते घोळाना घोळाना घोळाना.
पण ह्याला फोटो काढून
घोलाणा
घोळाना घोळाना.
द्यायचा
निवळते म्हणतात.
याचा.